नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आजची महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. कोणत्या प्रश्नावरती आज आपण चर्चा करणार आहोत मी तो मला आधी सांगतो. पहिला प्रश्न की भरतशेठ गोगावले यांच्यासोबत काल काही चर्चा झाली, उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट कधी होणार आहे, कॅबिनेटमध्ये आपला विषय येणार आहे का, त्यानंतर उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे यांची भेट कधी होणार आहे, हे चार महत्त्वाचे मुद्दे. 4.5च्या अनुषंगाने आणि 4.15च्या अनुषंगाने एका यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एक व्हिडिओ अपलोड झाला आणि त्यांनी आपल्याला पुन्हा सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित वाचन करा. तर त्या ठिकाणी या दोन्ही मुद्द्यांच्या अनुषंगाने मी तुम्हाला ती सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर ज्या महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं होतं ते पत्रसुद्धा मी ते आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. परंतु पुन्हा एकदा मला अडचण अशी आहे की मी त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला दाखवू शकणार नाही. तुमचा आमच्यावर विश्वास असेल तर विश्वास ठेवा, विश्वास नसेल तर ठेवू नका, कारण की आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा लढा लढण्यासाठी तयार आहोत, तत्पर आहोत आणि 100% हा लढा जिंकल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. जे विद्यार्थी गुरुजनवरती विश्वास ठेवतात त्या सर्वांच्या एकच मी ग्वाही देतो, त्या सर्वांना मी एक ग्वाही देतो की तुमच्या विश्वासाला तडा जाईल अशी माहिती मी 100% कधीही देणार नाही. जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची खात्री करून घ्यायची असल्यास फक्त आपलं अंतर दूर पडते म्हणून, आणि काही वेळेला अधिकारी त्या ठिकाणी सांगतात की हा पत्र जाहीर करा, हे पत्र जाहीर करू नका, तर त्यावेळेला शेवटी अधिकारी हे सुद्धा आपल्यापैकीच एक असतात, ते सुद्धा गोरगरीब कुटुंबातूनच आलेले असतात, तर शेवटी त्यांच्याही नोकरीचा विचार आपल्याला करावा लागतो, नाहीतर ते असे पत्र जे आपल्याला सार्वजनिक लीक करता येतात, बरोबर आहे की नाही? त्यामुळं तुम्हाला जर आमच्यावर विश्वास असेल तरच ते पत्र बघा, नसल वाटत तर राहू द्या. पहिला प्रश्न की त्या ठिकाणी भरतशेठ गोगावले जे महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी व खार जमीन विकास विभागाचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचं राईट हँड ज्यांना समजलं जातं, म्हणजे लक्ष्मण म्हणतात त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचा, तर ते भरतशेठ गोगावले काल आपल्यासोबत गुरुजन चॅनलवरती लाईव्ह जुळले. त्यांनी आपल्याला सांगितलं, आता त्या ठिकाणी नेटवर्कचा इश्यू होता कारण की ते गाडीमध्ये होते. आता नेटवर्कचा जर इश्यू असेल तर त्याला मी काही करू शकत नाही, परंतु जो व्हिडिओ आहे मागच्या साईडला तुकाराम बाबा बसले होते, तुकाराम बाबांनी ही जी लाईव्ह बातचीत झालेली आहे तर त्याचा व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे, ठीक आहे, तर तेही सुद्धा मी तुम्हाला टाकतो. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय की भरतशेठ गोगावले यांनी आपल्याला लाईव्ह येऊन काय सांगितलेलं आहे, स्वतः कॅबिनेट मंत्र्यांनी लाईव्ह येऊन सांगितलं की येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मी आमदार महोदय, मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांना विश्वासात घेऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचा कार्यकाळ वाढण्यात यावा.
लक्षात घ्या, आता कार्यकाळ वाढण्यात यावा म्हणजे त्यांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून जे जे पावलं म्हणून उचलता येतील असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून जी जी म्हणून पावलं उचलता येतील त्यासाठी निधीची आवश्यकता असेल. आता विषय म्हणजे काय आहे तर तो पहिला कॅबिनेटमध्ये आला पाहिजे. कॅबिनेटमध्ये आल्याच्या नंतर त्याच्यावर सविस्तर चर्चा होईल, आपल्या खात्याचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहतील. मग त्या ठिकाणी चर्चा झाल्याच्या नंतर ते सचिवांना आदेश देऊ शकतात त्या ठिकाणाहून की साहेब हे तुम्ही बघा आता काय करायचं आहे. तर मग सचिव ठरवतील की जर समजा विद्यार्थ्यांना कार्यकाळ वाढवून द्यायचा असेल तर त्याच्यासाठी निधी किती लागेल, एकूण किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. मग ते ठेवण्यासाठी जे निकष तयार होतील, निकष तयार झाल्याच्या नंतर मग निधीची तरतूद होईल. निधीची तरतूद झाल्याच्या नंतर म्हणजे निधीची तरतूद कशी होईल तर ती आधी वित्त विभागाला मान्यता पाठवतील किंवा वित्त विभागाला सांगतील की आम्हाला एवढे एवढे प्रशिक्षणार्थी होते, त्यांनी कार्यकाळ पूर्ण केला, चांगलं प्रशिक्षण पूर्ण केलं, आता त्यांना आम्हाला रोजगार द्यायचा आहे. तर एवढ्या विद्यार्थ्यांना जर आम्ही रोजगार दिला तर आम्हाला एवढा निधी पाहिजे. तर मग ते वित्त विभागाला विचारतील की तुम्ही आम्हाला एवढा निधी उपलब्ध करून देऊ शकता का. वित्त विभागानं म्हटलं येस, तुम्ही करू आम्ही एवढा निधी तुम्हाला देऊ शकतो. तर मग आपला विभाग जो आहे तर तो GR काढेल त्यानंतर. आणि मग ते GR काढल्याच्या नंतर त्याला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा निर्णय घेतला जाऊ शकतो किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाल्याच्या नंतर सुद्धा GR काढला तर ते एकूण एकच आहे. ठीक आहे, म्हणजे त्याला काही वेळ लागत नाही. पण आता आपण घाई काय करतोय? ठीक आहे, अनेक जण म्हणतील की बा तुम्हाला आत्ताच काय घाई करण्याचं काम पडलं. तर पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे काय की विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपला एक. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 3 मार्च रोजी महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. का घाई करतोय आपण? 3 मार्चला महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. जर आता झालेल्या बैठकीमध्ये चर्चाच नाही झाली तर विधानसभेमध्ये आपला प्रस्ताव जाऊन त्या ठिकाणी पारित कधी होणार आहे? मग काय पुढच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला थांबायचं का? त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या की ही प्रोसेस नेमकी कशी असणार आहे. झालं एक. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्या ठिकाणी तुकाराम बाबांना भरतशेठ गोगावले यांनी शब्द दिला की जे मुख्यमंत्री असताना एकनाथरावजी शिंदे यांनी जो शब्द दिलेला आहे, आता सध्या उपमुख्यमंत्री जरी असतील तरी सुद्धा हा शब्द पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तुमची त्या ठिकाणी शिंदे साहेबांशी भेट घालून देतो. मग भरतशेठ गोगावले आणि तुकाराम बाबा काल जरी ज्या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे असतील त्या ठिकाणी जाऊन भेटले असते तरी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली असती. परंतु एखादी चर्चा होत असताना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना खरंच तेवढी आवश्यकता आहे का? हा लढा जो आहे तर तो विद्यार्थ्यांनी पुकारलेला आहे का? तर तो पाहणं गरजेचं आहे. आता त्या ठिकाणी निश्चित एक गोष्ट तुमच्या सर्वांना माहिती आहे की मुंबईला जे 2 आंदोलनं झाली तर त्याची पाहिजे तशी दखल घेतली गेली नाही. सांगलीच्या जे मोर्चा झाला तर त्या ठिकाणी त्याची दखल घेतली गेली, पण तिथं प्रशिक्षणार्थी कमी होते. आता आपल्या बाजूला काही गोष्टी सकारात्मक होत आहेत तर काही बाबतीमध्ये काही गोष्टी निगेटिव्ह होत आहेत. आता ते सोडूनच द्या, म्हणजे आपल्यासोबत तर अपना टाइम कब आएगा ये मुझे पता ही नहीं है, लेकिन अपना टाइम आएगा, आपली वेळ नक्की येईल, यामध्ये मात्र मला काही शंका नाही. आता शिंदे साहेबांशी भेट घेतल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्यांचे पण सर सोबत कोण जाणार आहे, तू येतं का सोबत, तू ये.
तू प्रयत्न केला का, तू सुरुवातीच्या 2 आंदोलनाला होता का, तू तिसऱ्या आंदोलनाला होता का, तू येणाऱ्या आंदोलनामध्ये थांबणार आहे का, हे घरूनच चर्चा करतात. तुम्ही येणार आहे का? अरे बाबा कोणीही जाऊ द्या ना, कोणीही जाऊ द्या चर्चा करण्यासाठी. विषय महत्त्वाचा काय आहे की आपल्याला कार्यकाळ वाढवून भेटला पाहिजे, ठीक आहे की नाही. तर त्याच्यामुळे शिष्टमंडळामध्ये कोण जातंय, जे जास्त शिष्ट असतात ते कधी शिष्टपणा नसतात करत. तर त्या शिष्टमंडळामध्ये जे कोणी जातील, कोणीही जाऊ द्या, कोणीही जाऊ द्या, तुम्हाला सांगतो मी, त्याच्याबद्दल तुम्ही विषयच घेऊ नका. परंतु महत्त्वाचं काय की आपला कार्यकाळ वाढला पाहिजे. कार्यकाळ वाढला पाहिजे म्हणजे आपल्याला रोजगार भेटला पाहिजे. मग रोजगार आपल्याला भेटेल अशा पद्धतीचे जे शब्द वापरतील असे माणसांना आपण त्या ठिकाणी पाठवू, तुम्ही म्हणसाल त्यांना पाठवू, ठीक आहे. तर मग ते तुकाराम बाबा निर्णय घेतील, हरिभाऊ राठोड निर्णय घेतील. मला असं वाटतं की ते दोघांच्या नेतृत्वामध्ये किंवा आणखीन कोणाला पाठवायचं असेल, बाबा लोक म्हणजे तुकाराम बाबा बाजूला ठेवायचे, हरिभाऊ बाजूला ठेवायचे आणि 5 प्रशिक्षणार्थीच पाठवायचे. तर तुम्ही म्हणसाल तसं, ठीक आहे का नाही, आमचा त्याच्यामध्ये काहीच रोल नाही. तुम्ही म्हणसाल तसं निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. परंतु हा लढा वीक करू नका, निगेटिव्ह कमेंट करून हा लढा वीक करू नका. कारण की मुद्दा क्रमांक 4.15 असं म्हणतो की या उमेदवारास, एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. मग आता ही योजना कोणती आहे? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. म्हणजे प्रशिक्षणाची योजना ही 6 महिने आहे. तुम्हाला पुन्हा प्रशिक्षण पाहिजे का आता? नाही पाहिजे. मग तुम्हाला काय पाहिजे? तर तो लिहिलेला आहे मुद्दा क्रमांक 4.5 मध्ये. लक्षात घ्या तुम्ही, मुद्दा क्रमांक 4.15 आणि मुद्दा क्रमांक 4.5 आपल्या प्रशिक्षणार्थ्यांनाच बहुतांशी काही कळालेला नाहीये असं दिसतंय एकंदरीत. मुद्दा क्रमांक 4.5 वाचतो आता. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार, म्हणजे ज्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे ते उमेदवार, आता जेवढे काही पत्र निघून राहिले यांना एक दिवस आधी रिलीज करा, तर ते तर निघणारच होते ना, कारण की तुमचं प्रशिक्षण 6 महिन्यापेक्षा जास्त करताच येत नाही ना. 6 महिन्यापेक्षा एक दिवस जरी तुम्ही जास्त झाले समजा तिथं सही केली गेली तर त्याचा पगार ते आस्थापनेवाल्याला द्यावं लागते. मग या ठिकाणी काय लिहून दिलेलं आहे की या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग अथवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास आणि उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. आस्थापना निर्णय घेऊ शकते असं त्यांनी स्पष्ट लिहून दिलेलं आहे. ठीक आहे. आता मी जे पत्र टाकलं होतं तुम्हाला, ठीक आहे, मी मागे म्हटलं होतं की आनंदाची बातमी आहे, मग मी ते पत्र काय शेअर केलं नव्हतं, पण मी आज ते तुम्हाला टाकणार आहे. ठीक आहे. आता तुम्ही ते स्क्रीनवरती ते जे पत्र मी जे टाकलं होतं तर ते तुम्ही बघा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जो सर्वात शेवटचा पॅरेग्राफ आहे की नाही, तर तो तुम्ही लक्षपूर्वक वाचा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये 5चा जो मुद्दा आहे तर त्याचं विश्लेषण केलेलं आहे. ते म्हणतात की शासन निर्णयामधील भाग क्रमांक 4.5 नुसार संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. म्हणजे हे बघा, हे पत्र आहे, हे मी हवेमध्ये गोळीबार नाही केला, हे पत्र आहे. काय म्हणते पत्र? संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील म्हणजेच सदर उमेदवारास कंत्राटी पद्धतीवर बाह्य स्रोतामार्फत किंवा अनुषंगिक मार्गाने संबंधित आस्थापना रुजू करून घेऊ शकतील. काय म्हटलं त्यांनी? आस्थापना रुजू करून घेऊ शकतील. आणि कोणत्या पद्धतीनं? परमनंट म्हटलं का त्यांनी? आपण म्हणून राहिलो का परमनंट करा म्हणून? त्यांनी काय सांगितलं? कंत्राटी पद्धतीवर बाह्य स्रोतामार्फत किंवा इतर कुठल्याही अनुषंगिक मार्गाने जर आस्थापनेला उमेदवार योग्य वाटत असेल आणि उमेदवार सुद्धा काम करायला तयार असेल तर त्या ठिकाणी ते निर्णय घेऊ शकतात. याबाबतच्या निवड प्रक्रियेमध्ये जिल्हा कौशल्य विकास विभाग त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही असं म्हटलं त्यांनी. दुसरं समोर काय लिहिलं बघा की म्हणजे हस्तक्षेप करणार नाही, विद्यावेतन देणार नाही किंवा वेतन सुद्धा या कार्यालयामार्फत किंवा विभागामार्फत अदा करण्यात येणार नाही, याची नोंद संबंधितांनी घ्यावी. ठीक आहे. आता पेमेंट कोण करेल? आस्थापना करेल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं की बा आम्ही ते करू शकत नाही. पण त्यांनी एक मुद्दा क्लिअर केला. सुरुवातीचे 3 ओळी तुम्ही व्यवस्थित वाचा, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की मुद्दा क्रमांक 4.5 नुसार संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. निर्णय घेण्याचा अधिकार दिला ना. मग हे कोणाचं पत्र आहे? एका जिल्ह्याच्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांचं पत्र आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी हे जर पत्र काढलं असतं तर ते त्यांना वरिष्ठांना सुद्धा विचारलेलं असेल. यामध्ये काही एक शंका नाही विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या तुम्ही. कारण की प्रशिक्षण योजना आहे ना, प्रशिक्षण कोण्या गोष्टीचं देतात की ज्या गोष्टीतून काहीतरी फायदा असेल. मग या योजनेचा नेमका हेतू काय होता तो जर मला कोणी विचारला तर मी ते सुद्धा सांगतो तुम्हाला किंवा नेमका कोणता हेतू होता या प्रशिक्षण योजनेचा. बघा त्याच्यामध्ये जर तुम्ही मुद्दा क्रमांक सांगा, एक सेकंड सांगा, मी तुम्हाला सांगतो. बघा एकदम सुरुवातीला जी प्रस्तावना दिलेली आहे त्या GR मध्ये, तो GRचा फोटो सुद्धा मी तुम्हाला टाकतो, ठीक आहे का नाही. बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. आपल्या योजनेद्वारे कोणाला? उद्योगांना, आस्थापनांना मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्याच्यामध्ये या प्रशिक्षणामधून क्षमता वाढ होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग क्षमता वाढ करून त्या ठिकाणी कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं. याची गोष्ट ही जी मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो तुम्ही लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 4.2 काय म्हणते बघा, आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी म्हणजे ज्यांच्याकडे अनुभव नाही, रोजगार इच्छुक प्राप्त उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीमध्ये कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल अथवा अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. म्हणजे कुशल मनुष्यबळाची निर्मिती होण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, कुशल मनुष्यबळ निर्माण करायचं ठीक आहे का नाही? आणि मग ते कुठं, ते पुन्हा समाजामध्ये वापस पाठवायचं का बेरोजगार म्हणून? तर आपण आता ती शासनाकडे मागणी करून राहिलो की हे जे आम्हाला तुम्ही चांगलं कुशल बनवलं, तर या कुशल बनवल्यामुळं आम्ही सरकार मायबापला हातपाय जोडून विनंती करतो की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगार करून देण्याच्या, रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं टाकावीत, हे आपण विनंती करतो शासनाला. मग विनंती करणं काही चुकीचं आहे का? नाही आहे. आणि म्हणून मायबाप शासन देखील त्या ठिकाणी निश्चितच रोजगार उत्पन्न होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रशिक्षण दिलेलं आहे. सरकारची सुद्धा इच्छा आहे, पण त्याच्यासाठी एकच अडचण आहे, ते म्हणजे निधीची. ठीक आहे का नाही? पैसे, सगळ्या गोष्टीचं सोंग होते, पैशाचं सोंग होत नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण शासनाला वारंवार वारंवार विनंती करत आहोत की साहेब तुम्ही आस्थापनाला अधिकार दिले, पण आस्थापना काय म्हणते की तुमचा पगार कोण करेल? मग आता आपण शासनाला म्हणून राहिलो की शासन मायबाप या ठिकाणी निधीची तरतूद करून द्या. एक तर तुम्ही विभागाला सांगा की ठीक आहे या विद्यार्थ्यांना घ्या, आम्ही पगार देतो, ठीक आहे, जेवढी पगार असेल तेवढी जरी दिली सध्या तरी ते सुद्धा चालते, अशी आपण विनंती करून राहिलो. विनंती करणं चुकीचं आहे का? काही चुकीचं नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की बाबांनो, ही आपल्या न्याय हक्काची लढाई आहे, ही तुम्हाला आम्हाला समोर नेण्याची लढाई आहे, ही आपल्याला आपल्या आयुष्याला बळकटी देणारी लढाई आहे. ज्या पद्धतीनं अंशकालीन विद्यार्थ्यांना त्यांचा लढा जिंकून येण्यासाठी कुशल मनुष्यबळ आजची आवश्यकता होती, अगदी तशाच पद्धतीनं आपण सुद्धा हे कुशल मनुष्यबळ आहोत किंवा अर्धकुशल मनुष्यबळ आहोत. प्रशिक्षण घेतलेलं आहे, आपल्याला कार्यालयाचा अनुभव आलेला आहे, प्रशासन कशा पद्धतीनं चालतं हे सुद्धा आपल्याला माहिती झालेलं आहे. आणि म्हणून आता आपण शासनाला विनंती करतो की बाबा हो, आम्हाला त्या ठिकाणी काहीही करा परंतु रोजगार उपलब्ध करून द्या. आणि आता आपण ताबडतोब का बरं मागून राहिलो? कारण की सर्व गावामध्ये माहीत झालं की हा मुलगा लागला, हा मुलगा लागला, आणि आता जर आम्ही मात्र दूर गेलो तर मग मात्र आमची अडचण होऊ शकते. म्हणून आपण शासनाला त्या ठिकाणी तातडीने निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी जर सांगितलेली माहिती चुकीची असेल तर मला कमेंट करून खरमरीत सांगा की नाही सर तुम्ही चुकून राहिले. पण एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, मी सांगतो, मी सुरुवातीला आधी GR वाचला, मी 2 महिन्यापूर्वी मुद्दा क्रमांक 4.15 एक्सप्लेन करणारा व्हिडिओ आधीच टाकला होता, त्यामुळे आज मी एवढ्या ताकदीने बोलू शकतो, अन्यथा मार खायचे लक्षण आहेत. ठीक आहे का नाही? म्हणजे मी जर चुकीची माहिती दिली तर उद्या मला अडचण होईल ना, मला उद्या कोणी म्हणू शकेल की बाबा तुम्ही असं कसं काय म्हणून राहिले. तर जोपर्यंत आपल्याला विद्यार्थी प्रशिक्षणार्थींचं सहकार्य आहे, मला असं वाटतं की आपला हा लढा आपण शासनाकडे विनंती करूया. विनंती करणारे जर माणसं जास्त असले, हात जोडणारे माणसं जर जास्त असले तर निश्चित त्या ठिकाणी शासन दखल घेईल, अन्यथा दखल घेणार नाही. त्याच्यामुळे आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. आपण आपल्या हितासाठी जर जागे असलं तर त्याच लोकांचे आईवडील हे धन्य असतात, असं प्रकारचं विधान जग संत श्रेष्ठ तुकोबाराय यांनी केलेलं आहे. अन्यथा देरे हरी पलंगावरी अशी जर कोणाची भूमिका असेल, असं जर प्रशिक्षणार्थ्यांना वाटत असेल तर ते काही होणार नाही. काही काही विद्यार्थ्यांनी शिफारस पत्र सुद्धा घेतले नाहीत. शिफारस पत्र घ्यायला पैसे लागत नव्हते, पण एकदा घ्यायला पाहिजे होते, नाही घेतले तरी सुद्धा काही हरकत नाही. काही जणांनी घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी आस्थापनेना दिला नाही, आस्थापनेना दिला नसेल तरी काही हरकत नाही. परंतु विद्यार्थी मित्र हो, याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ चुकीचा वाटत असेल तर आमचे व्हिडिओ पाहूच नका. खूप खूप धन्यवाद.